राधे राधे. सुंदर नजारा, हिमालयाच्या कुशीमधला सुंदर देखना नजारा आपण या ठिकाणी पाहत आहोत. Balkrishna yatra companyच्या वतीने ही आलेली यात्रा, हे सर्व यात्रेकरू आणि या ठिकाणी हिमालयाच्या कुशीतला आनंद घेत असताना सर्व यात्रेकरू आणि ही खळखळ वाहणारी निखळ अशी गंगा मैया आणि गंगा मैयाच्या किनाऱ्यावर हे सर्व यात्रेकरू या ठिकाणी दिसत आहेत. सगळे एन्जॉय करताना, त्या ठिकाणी आनंद व्यक्त करताना आणि सुंदर दृश्य, निखळ असा हा देखना धबधबा या ठिकाणी आपण पाहत आहोत. गंगेचं खळखळणारं हे रूप, अप्रतिम असं देखणं रूप या ठिकाणी आपण गंगेचं बघत आहोत आणि गंगामयेचा अप्रतिम असा नजारा हा देखावा या ठिकाणी आपण दाखवत आहोत. Balkrishna yatra companyच्या वतीनं आलेली हा सुंदर असा आणि या ठिकाणी देखावा सूर्योदयाच्या वेळी आपण बघत आहोत. सर्व आमचे यात्रेकरू या ठिकाणी एन्जॉय करतायत, आनंद घेतायत आणि हा नजारा या ठिकाणी दाखवताना आम्हाला आनंद होतोय. असाच अप्रतिम असे व्हिडिओ आम्ही आम-, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा अट्टाहास करू. Balkrishna yatra company चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा नजारा भारतभर पूर्ण यात्रांचा नजारा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. हा निखळ सौंदर्य सूर्योदयाच्या वेळी हे गंगेचं निखळ वाहनं आणि या निखळ वाहण्याबरोबर या ठिकाणी आपण बघत आहोत सुंदर असा नजारा. परत एकदा बघा, हा अप्रतिम देखावा, धबधबा अतिशय सुंदर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. राधे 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 राधे. आमच्या सर्व यात्रेकरूंच्या चेहऱ्यावरचं हास्य हीच आमच्या यात्रेची कमाई. अतिशय नजारा, देखना नजारा. धन्यवाद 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 धन्यवाद. राधे राधे. धन्यवाद.